नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्यात गुन्हेगारींच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली असून बीडमध्येही आता नवनवीन प्रकरणं बाहेर येत आहेत. तुमच्या मुलीचे अश्लील व्हिडिओ व्हायरल करतो असं म्हणून संस्था चालकाला खंडणी मागण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार बीडमध्ये घडलाय. बीडमध्ये रोज नवनवीन घटना घडताना दिसत आहेत. आता यात चक्क संस्था चालकालाच पाच लाख रुपयांची खंडणी मागण्यात आली. तुमच्या मुलीचे माझ्याकडे अश्लील व्हिडिओ आहेत आणि ते मी व्हॉट्सअप आणि सोशल माध्यमात व्हायरल करणार आहे अशी धमकी देत पाच लाख रुपयांची खंडणी मागण्यात आली. त्यांनी एक व्हिडिओही संस्था चालकाच्या मुलाच्या व्हॉट्सअपवर पाठवला. पाच लाखांच्या खंडणीपैकी संस्था चालकानं सोळा हजार रुपये दिले, मात्र उर्वरित पैशासाठी पुन्हा धमकी देण्याचं सत्र सुरू झालं. या संस्था चालकाच्या दोन संस्था आहेत, तर त्यांच्या पत्नी एका गावची सरपंच आहे. श्याम वाघमारे हा व्यक्ती सातत्यानं त्यांना त्रास देत होता. या त्रासाला कंटाळून संस्था चालकानं बीडमधील शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्यानुसार श्याम वाघमारे आणि महेश वेताळ या दोन आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा मास्टर माइंड हा संस्थेतील कर्मचारी असून त्याचे नाव महेश वेताळ आहे. महेश वेताळ हा व्हिडिओ कॉलवर संस्था चालकाच्या मुलीशी बोलत असताना त्याने संगनमत करून हा व्हिडिओ इतर कोणाच्या तरी मदतीनं रेकॉर्ड केला आणि तोच व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत श्याम वाघमारे हा खंडणी मागत होता आणि त्यामुळे कर्मचारी वेताळवरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता या प्रकरणात पोलीस तपासातून पुढे काय येतं ते पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.